घ्या गती घ्या आणि पुढले प्रेक्षक.
वळा तीन वळा.
हॅलो, गाड्या सुटल्या.
आणि प्रत्येक
सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू झाली. दहा गाड्या आणि दहा गाड्यांचा लढत संग्राम.
लढत चालू आहे, काटाकीर लढत,
पलीकडे या ठिकाणी हरणे, अलीकडे बकासुर आहे, पलीकडे भुंगा आहे, दोघात लढत. अलीकडे बबलू त्याच्या पलीकडे बारक्या, अलीकडे बबलू त्याच्या पलीकडे बारक्या, लढत झाली. पलीकडे हरणे आणि भुंगा,
लढत नाही, काटाकीर लढत झाली.
झाली लढत. फुटलं डोळ्याचं पारणं ज्यांनी पाहिलं त्यांनी.
पलीकडे हरणे आणि भुंगा पाळा, अलीकडे लखन आणि बकासुर पाळा, दोघात लढत.
चार वळवा, चार चार वळवा, चार वळवा, चार.
ऐका, ज्या गाडीला दोन्ही गाडी मालक लक्षात घ्या, निकाल दिला जाईल आणि गाड्याला तिथंच मार्किंग केलं जाईल. इकडे आणू नका, इकडे गाडी आणू नका. हॅलो, बंद झालं.